दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा रेफ्रिजरेटर, सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर.
आताचे राज्यकर्ते कपाळकरंटे आहेत, त्यांच्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास करण्याची धमक नाही. मालवण किनारपट्टीवर पाणी आणण्याची नळपाणी योजना सेनेच्या खासदार, पालकमंत्री व आमदारांनी रद्द केल्याचा आरोप त्यांनी केला. पाहुयात कुडाळ कडावल बाजारपेठेतील सभेत नारायण राणेंनी कसा घेतला विरोधकांचा समाचार.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
येणाऱ्या तेवीस एप्रिल रोजी लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. या होणाऱ्या निवडणुकीसाठी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षातर्फे डॉक्टर निलेश राणे उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांच्या प्रचारार्थ ही सभा आहे. या सभेला माझ्यासोबत उपस्थित असलेले सन्माननीय सतीश सावंत, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, सो संध्या तेरसे, सन्माननीय विनायक राणे, प्रकाश मोरे, स्नेहा ठाकर, किशोर मरगज, श्री सुनील सावंत, मंचकावरील अन्य मान्यवर, पत्रकार मित्र, उपस्थित बंधूंनो, भगिनीनो, मातानो आणि तरुण मित्र, बांधवांनो, निवडणूक अतिशय चारच दिवसावर येऊन ठेपलेली आहे. प्रचाराची रणधुमाळी सिंधुदुर्गात, कोकणात, राज्यात, देशात सर्वत्र सुरू आहे. दुसऱ्या टप्प्याची टप्प्याचं मतदानही पूर्ण झालेलं आहे. आपलं मतदान तेवीस तारखेला होणार. ही लोकसभेची निवडणूक असल्यामुळे या निवडणुकीकडे लक्षपूर्वक, विचारपूर्वक मतदान करणं हे आपलं सर्वांचं काम आहे. बंधू भगिनींनो, दोन हजार चौदा साली अशीच निवडणूक आली. त्या निवडणुकीत मोठमोठ्या घोषणा देण्यात आल्या होत्या. एक विचार करा तुम्ही, त्यावेळेला दिलेल्या घोषणा आज त्याचं काय झालं? या लोकशाहीमध्ये जाहीरनामा दिला जातो, लोकसभेमध्ये जाहिरातबाजी केली जाते, पण ती जाहिरातबाजी, त्या घोषणा बंधनकारक पक्षाला असतात, जो देईल त्याला त्या गोष्टीची पूर्तता येणाऱ्या पाच वर्षात करायची. तुम्ही मला एक सांगा, दोन हजार चौदाला जाहिरात टीव्हीवर होती, सर्वत्र होती, आपल्याला चांगले दिवस येणार आहे, महागाई कमी होणार आहे, पंधरा लाख रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटवर जमा होणार. उद्धव ठाकरे म्हणाले होते सात बारा कोरा करणार, दोन कोटी तरुण आणि तरुणींना नोकऱ्या देणार, अशा असंख्य घोषणा त्यावेळेला देण्यात आल्या. विचार करा काय झालं या सगळ्या घोषणांचं. या जिल्ह्यातून शिवसेनेचा खासदार विनायक राऊत निवडून गेला, त्यांचे आमदार दोन निवडून आले, एक त्यातला पालकमंत्री झाला दीपक केसरकर आणि दुसरा वैभव नाईक, तिसरा निलेश नितेश राणे निवडून आले. बांधव शिवसेनेचे एवढे लोक रत्नागिरीत पण तीन पाच त्यांचे आमदार निवडून आले, दोन खासदार निवडून आले. या दोन्ही जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने फक्त शिवसेना निवडून आली. या शिवसेनेने या दोन जिल्ह्यांसाठी काय केलं ते सांगावं आणि मत मागावं. काय केलं? महागाई कमी केली का? मी बाजारपेठेत उभा आहे, ही कडावरलं बाजारपेठ आहे. आज नोटबंदीनंतर काय अवस्था आमच्या दुकानदारांची? धंदा होतो का? व्यवसाय आहे? नोटबंदी होण्याच्या अगोदर जो व्यवसाय व्हायचा त्याच्या अर्धा पण पन्नास टक्के व्यवसाय होत नाही. जीएसटी मुळे तर हैराण झाले आहेत व्यापारी, हैराण झाले आहेत. एक तर महागाई महागाई वाढत असल्यामुळे व्यवसाय कमी होतो आणि जीएसटीच्या टॅक्समुळे पिळवणूक होते, अधिकारी छळतायत, अक्षरशः छळतायत. या सगळ्या गोष्टी लोकांना, व्यापाऱ्यांना, उद्योजकांना होऊ नयेत म्हणून इथल्या खासदारांनी काय केलं सांगावं? काय केलं? लोकांचा त्रास कमी व्हावा, महागाई कमी व्हावी, कधी प्रयत्न लोकसभेत?
आता काजूचा व्यापार आहे, चालू आहे, सीझन आहे. काजू गेल्या वर्षी एकशे साठ रुपयाने विकला गेला, एकशे साठ रुपये. या वर्षी नव्वद रुपये ते शंभर रुपये झाला. का कमी झाला सांगा मला, का कमी झाला? देशां देशातील आयात कर जो आहे, परदेशातून जो माल आहे येतो, काजू येतात, त्याला पाच टक्के आयात कर आहे, पाच टक्के. केंद्र सरकारने यावर्षी तो अडीच टक्के केला. काय झाला याचा परिणाम? परदेशातला काजू इथे यायला लागला, स्वस्त पडायला लागला, इथे आणलं काजू. परदेशातला काजू, आफ्रिकेचा काजू फक्त साठ रुपये किलोला पडतो. आपला काजू गेल्या वर्षी एकशे साठ ने विकला गेला, आता नव्वद ने पण कोण घेत नाही, कारण तो साठ रुपयाने इकडे येतोय. लोक तो घेतात, थोडा आपला मिक्स करतात आणि विकतात. मग आयात कर कमी होताना केंद्र सरकारने नियम केला असताना, करत असताना हा खासदार का उठला नाही, का बोलला नाही? आयात कर कमी करू नका, आमच्या शेती काजू उत्पादक यांचा काजू कोण विकत घेणार नाही, <clears throat> काजू स्वस्त होईल, नुकसान होईल. का नाही लोकसभेत बोलला? जीएसटी बद्दल त्रास होतोय व्यापाऱ्यांना, का नाही लोकसभेत बोलत? एलईडीच्या माध्यमातून होणारी मासेमारी दीडशे दोनशे एकाच वेळेला ट्रॉलर परराज्यातून परदेशातून येत आहे, आमच्या समुद्र किनारे मासेमारी करताय, आमच्या मच्छीमारांवर फायरिंग करतायत, हल्ले करतायत, जखमी करतायत. या गोष्टीवर लोकसभेत बोलून परराज्यातले परदेशातले ट्रॉलर का बंद करत नाही? का नाही खासदार बोलत, का नाही शिवसेना बोलत? सत्तेत आहे ना, तुम्ही निवडून दिलं ना दोन्ही जिल्ह्यात आमदार खासदार त्यांची. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नारायण राणे होऊ शकतो, कुडाळ मालवणमध्ये निवडून येऊ शकत नाही. मुख्यमंत्री होण्याची क्षमता आहे, यशस्वी मुख्यमंत्री नारायण राणे झाला. त्याच्या अगोदर आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, परत मंत्री, किती पदं मला मिळाली? काय नाही जिल्ह्यात केलं मी, मला तुम्ही सांगा. नव्वद साली आलो, कणकवली मालवणचा मी आमदार झालो.
त्यावेळेला दरिद्री बॅकवर्ड मागासलेला जिल्हा म्हणून या जिल्ह्याकडे पाहायचे लोक, बोलायचे दरिद्री जिल्हा. मी आमदार झाल्यानंतर सांगितलं, मी आता आमदार या कोकणाचा सिंधुदुर्गाचा आहे, कोणी दरिद्री म्हणू नका, मला आवडणार नाही, मी इथली परिस्थिती बदलल्याशिवाय राहणार नाही, हे मी त्यावेळेला सांगितलं, त्यावेळेला सांगितलं. आणि त्यानंतर परिस्थिती बदलली. अहो पाच पाच किलोमीटर आमच्या आया भगिनी पाणी आणायच्या, गावात जायला रस्ते नव्हते, वाड्यात रस्ते नव्हते, रिक्षा जायची नाही, वाहन जायचं नाही. एखादी बाई अडली तर तिला हॉस्पिटलमध्ये आणण्यासाठी रस्ता नव्हता, रुग्णवाहिका नाही जायची. किती जणी गमावले, जीव गमावला. पण त्यानंतर नव्वद नंतर मी जो झपाटा कामाचा लावला, त्यानंतर मंत्री झालो, पालकमंत्री झालो या जिल्ह्याचा. रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, हॉस्पिटल, सगळ्या गोष्टीचा दर्जा वाढवला. मी कसे रस्ते केले होते आणि आज अवस्था मी आता पाहिलं. घोडग्यामधून आलो होता इथे, काय रस्ता, भयानक रस्ता. पाच वर्ष काय केलं या लोकांनी, काय केलं या लोकांनी? मतं मागतायत. काही शिवसैनिक आज प्रत्येक मीटिंग मध्ये शिवसैनिक येऊन सामील होतात, पण ते बोलतात तसं काय करत नाही. हे फक्त स्वतःचे घर भरतायत, कॉन्ट्रॅक्टर कडून पैसे घेतात, कॉन्ट्रॅक्टर स्वतः काम घेतात. आता मी आलेला रस्ता वैभव नाईकच्या भाऊ करतोय, कसा दर्जेदार होईल? दर्जेदार झाला नाही तक्रार कोणाला करणार तुम्ही? बांधवणं हे ते काम मी केली, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य वगैरे जेवढं करता येईल ते केलं. खाजगीरित्या आम्ही कणकवलीला इंजिनिअरिंग कॉलेज काढला, सोळाशे मुलं शिकतायत, सोळाशे मुलं शिकतायत, त्यातली चाळीस टक्के आपल्या जिल्ह्यातली मुलं आहेत, कन्याकुमारीपर्यंतची मुलं आहेत. कृषी कॉलेज काढलं, डेअरी कॉलेज काढलं, हॉर्टिकल्चर कॉलेज तुमच्याच तालुक्यात काढलं, महिला भवन काढलं, अडीचशे महिला आज काम करतायत, बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळे उत्पादन घेत आहेत. दोन हाताला महिलांच्या काम देण्याचं काम आम्ही केलं. महिलांना दोन हाताला काम मिळालं, चार पैसे मिळाले, कुटुंबाला मदत होऊ शकेल.
कुटुंबाला हातभार लागू शकतो या भावनेतून, या ईर्ष्येतून ते काम केलं. आमच्यासाठी नाही केलं, एक रुपया मिळत नाही. वृद्धाश्रम बांधला कणकवलीत, जाऊन बघा कसा वृद्धाश्रम आहे. सध्याच्या परिस्थितीत वृद्ध झालेल्या आई वडिलांना काही मुलं नाही ठेवत, अशा आई वडिलांना तिथे ठेवलं जातं. दोन महिन्यातून एकदा मी आणि माझी पत्नी त्यांच्या जो सोबत जेवतो, गप्पा गोष्टी करतो. त्यांना पण वाईट वाटायला नको, आपली मुलं आपल्याला विचारत नाही म्हणून. एक माणूस की धर्म म्हणून मी काम केलं, राजकारण केलं नाही आणि कोणाच्या जीवनाशी राजकीय खेळ केला नाही, असं मी काम केलं, काम केलं. आता येणाऱ्या जुलैमध्ये तुमच्या तालुक्यामध्ये पडव्यामध्ये जे हॉस्पिटल बांधलंय त्याच्याच बाजूला मेडिकल कॉलेज सुरू होईल येणाऱ्या सीझन पासून, येणाऱ्या जुलैपासून मेडिकल कॉलेज. दीडशे डॉक्टर एकाच वेळी बोलू शकतील एवढी क्षमता असलेलं कॉलेज. सत्तर एकर मध्ये हॉस्पिटल आणि कॉलेज उभारलं गेलंय. हॉस्पिटल जाऊन बघूया, मुंबईत तरी आहे का मला सांगा. तुम्हाला अभिमान वाटावा कुडाळकरांना की असं हॉस्पिटल आपल्या तालुक्यात झालंय. सगळ्या रोगावर उपाय आहे. जगातल्या सगळ्या दर्जेदार मशीन अमेरिका, जर्मनी, जपान इकडच्या मशीन आणल्या. हे का केलं की माझ्यासाठी? बांधवांनो, या जिल्ह्यामध्ये माणूस आजारी पडला, अपघात झाला, अनेक वेळेला मोठ्या रोगावर उपाय नसायचे. मुंबई, गोवा, कोल्हापूरला घेऊन जायला लागायचं. नेता नेता अनेक लोक दगावले आहे. मला असं वाटलं की असे प्राण जातात ते जाऊ नये, आपण इथेच हॉस्पिटल का करू नये. म्हणून जिल्ह्याच्या मध्यभागी कुडाळमध्ये पडव्याला सरकारने खाजगी जागा घेतली सत्तर एकर आणि हॉस्पिटल उभारलं. मला साडेतीन वर्ष लागले, पण जाऊन बघा हे सगळं कोणासाठी, कोणासाठी केलं? काही लोक नारायण राणे अहो उमेदवार कुठे, नारायण राणे प्रचार नाही, मुलाचा प्रचार मी नाही करायचा, पक्षाचा प्रमुख मी आहे, मी प्रचार नाही करायचा पक्षाच्या माणसाचा. हा मतदारसंघ एवढा मोठा आहे, आज मी इकडे आहे, तो चिपळूणमध्ये मी सभा करतोय. एक दिवस मी इकडे, एक दिवस आता उद्या मी काही रत्नागिरीला आहे, उद्या तो इकडे असेल कुठल्या तरी गावात. या सगळ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलं जातं. का लोकांपर्यंत पोचावं, लोकांना आपली व्यथा, आपले विचार, आम्ही काय करणार आहोत ते सांगावं. हो, डिस्नी डिस्नी लँड नाही, सॉरी, सी वर्ल्ड, मालवणला सी वर्ल्ड मी सँक्शन केलं. त्यावेळेला मंत्री असताना दीड हजार कोटी रुपये खर्च होणार होते.
देशातील पहिला सीवर्ड आपल्या मालवणमध्ये सिंधुदुर्गात येणार होता. शंभर कोटी ऍडव्हान्स जमिनीसाठी आणले, ऍडव्हान्स पाच वर्षात तेही खर्च करू शकले नाही, पैसे परत सरकार तिजोरीत जमा झाले. सीवर्ड नाही. दोडा मार्गला पाचशे कारखाने व्हावे म्हणून एम I D C जाहीर केली, सँक्शन केली मी. निवडणूक झाली, सरकार गेलं, माझं मंत्रीपद गेलं. त्यानंतर झाली का एम I D C? सत्तर ऐंशी हजार मुला मुलींना नोकऱ्या मिळाल्या असत्या, बेकारी राहिली नसती या जिल्ह्यात. केली का या यांनी विनायक राऊतनी केली का केसरकरनी केली का वैभव नाईकनी? एक फॅक्टरी झाली नाही, पाच माणसं कामाला नाही. बांधवांनो, आज अनेक तरुण शिकतायत, काही शिकून बाहेर आले, नोकऱ्या कुठे? ना मुंबईत, ना पुण्यात, ना जिल्ह्यात, ना कुठे. काय करावं, काय शिकावं त्यांनी? हे चिंता नको का राज्यकर्त्यांना, सरकार चालवतायत त्यांना? बांधवांनो, किती उपक्रम. सीवर्ड झाला असता दोन हजार मुलांना नोकऱ्या मिळाल्या असत्या. अडाणी जर इंडस्ट्री एम I D C झाली असती, ऐंशी हजार मुला मुली नोकऱ्या मिळाल्या असत्या. या तुमच्या ओरसला I T park मी मंजूर केला. शिकलेल्या मुलांना या जिल्ह्यातच नोकऱ्या मिळाव्या, या जिल्ह्यातच नोकऱ्या मिळाव्या म्हणून I T park मंजूर केली. वीस हजार ते दीड लाखापर्यंत I T park मध्ये पगार आहे. जागा सरकारी दिली, प्रकल्प मंजूर केला, I T park मंजूर केलं, पुढे काहीच झालं नाही. सरकार गेलं, मी बाहेर गेलो, सगळं एक तरी काम केलं का? अहो, साडेचार हजार कोटीचं ते रेडी बंदर, मी उद्योग मंत्री झालो आणि त्याच पहिल्याच आठवड्यात मी करार केला, एमओयू केला त्या मालकाशी, पोर्ट बनवणार. गुजरातमध्ये गुजरातमध्ये ज्याप्रमाणे गांधीनगरला अत्याधुनिक पोर्ट झाला, बंदर झालं, त्या धर्तीवर होणार होतं साडेचार हजार कोटी खर्च. शेकडोनी मुलांना मुलींना नोकऱ्या तर मिळाल्या असत्या. तिथल्या गोडाऊन, ओ रायगडमध्ये जा बघा, बंदर झालं, नावसेवा, नुसत्या उघड्या जागेवर कंटेनर ठेवायला पन्नास रुपये फुटाला घेतात, फुटाला पन्नास रुपये. लाखो लोक लोकांना मिळाले असते, श्रीमंत झाले असते इथले लोक.
या लोकांनी, या पालकमंत्र्यांनी बंद केला तक्रार करून, या खासदारांनी बंद केला तक्रार करून. पण शेवटी कोर्ट मालक त्या बंदराचा सुप्रीम कोर्टात गेला, सुप्रीम कोर्टात गेला आणि तो जिंकला. आता परत काम चालू झालं. हे कपाळकरंटे आहे, हे विकास करणारे नाहीये. हा जिल्हा परत दहा वर्ष मागे नेला. मी एवढा गतिमान रीतीने जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न विचारावं, त्या दरडोई उत्पन्न मी दोन हजार चौदा पूर्वी एक लाख चाळीस हजारापर्यंत नेलं. महाराष्ट्रात सहाव्या क्रमांकावर सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी बावीसवा. रत्नागिरीपासून सिंधुदुर्ग झाला. पण हा जिल्हा मी पालकमंत्री झाल्यानंतर आर्थिक प्रगतीमध्ये जी प्रगती झाली मी सहाव्या क्रमांकावर नेलं. बंधू भगिनींनो सांगा, एवढी काम करून जेव्हा पराभव होतो केवढं दुःख होतं. निलेशही पडला लोकसभेला, मी पडलो. मला आपण सांगा, असं झाल्यावर दुःख नाही वाटत? पण बांधवांनो, यावेळेला विचार करा, यावेळेला विचार करा, देशाची परिस्थिती, राज्याची परिस्थिती आणि आपला जिल्हा कुठल्या स्टेजला एवढं आघाडीने पुढे जात असताना पश्चिम महाराष्ट्राच्या सांगलीच्या पुढे एक हजारांनी दरडोई उत्पन्नात आपण दोन हजार बारा साली होतो, दोन हजार बारा साली. आणि आता तेव्हा ही परिस्थिती आहे. सात बारा कोरा करू शकले नाही उद्धव ठाकरे आज आलेत कणकवलीला. मी कुठेतरी म्हणालो, अरे आमचा उमेदवार निलेश राणे अमेरिकेत शिकला, एम कॉम झाला, पीएचडी केली त्यांनी वयाच्या पंचवीसव्या वर्षी, सत्तावीसव्या वर्षी तो खासदार झाला, देशातील पहिल्याच सगळ्यात तरुण खासदार लोकसभेमध्ये. आणि त्यांनी जे काम केलं आजही लोकांसमोर आहे. एकशे अडसष्ट किलोमीटर, एकशे अडसष्ट कोटी चे रस्ते त्यांनी पंतप्रधान सडक योजनेच्या अंतर्गत केले. यांनी एक, एक कोटी तरी खर्च केले का दाखवा. मी कुठेतरी म्हणालो, अरे हा खासदार का लोकसभेत बोलत नाही? कायला शिक्षण नाही, नाही शिक्षण, मॅट्रिक पास होऊ शकला नाही. मग लोकसभेमध्ये हे प्रश्न लोकांचे मांडेल कसा? ते मासेमारीचा प्रश्न, काजूच्या आयातीचा प्रश्न, महागाईचा प्रश्न, रेशन कार्डवर धान्य मिळत नाही हे प्रश्न कसा मांड? बोलताच येत नाही हिंदी इंग्रजीमध्ये. करणार काय सांगा मला? हिंदी इंग्रजीमध्ये बोलता येत नाही. अहो लोकसभेत दोनच भाषेतून कारभार चालतो, हिंदी नाही तर इंग्रजी.
बॅरिस्टर नाथपांचा मतदारसंघ, प्राध्यापक मधु दंडवतेंचा मतदारसंघ, सुरेश प्रभू इथून खासदार होऊन गेले त्यांचा मतदारसंघ, निलेश राणे डबल ग्रॅज्युएट त्याचा मतदारसंघ. आणि नंतर हे उद्धव ठाकरे म्हणाले शिक्षणावर काय साधू संत कुठे शिकले होते, म्हणजे याला काय साधू संत म्हणायचं का? हा? एक नंबरचा लबाड माणूस आहे, ना चारित्र्य नाही प्रामाणिक, खरं बोलणं हे त्याच्या स्वभावात नाही. या जिल्ह्यात भ्रष्टाचार कोणी सुरू केला या खासदारांनी? या मायनिंग मध्ये चालू असल्या मायनिंग वाल्यांना हैराण कोणी केलं? बंदरवाल्याला नळपाणी योजना, कुठलं धरण रे? तळंबा नाही, दुसरं तिलारी. तिलारीचं पाणी मी समुद्र किनाऱ्यावरून मालवणपर्यंत नेणार होतो. तिलारी, सावंतवाडी, वेंगुर्ला, कुडाळ आणि मालवण किल्ल्यापर्यंत, कारण समुद्र किनारी विहिरींना खारं पाणी येतं. तीनशे चाळीस कोटी नळपाणी योजना मी आणली. माझ्या राजवाडीत उद्घाटन केलं, सुरू केली, कॉन्ट्रॅक्टर कर्नाटकचा होता. यांची राजवट आली, काम सुरू होतं, बोलवलं कॉन्ट्रॅक्टरला, सांगितलं तीनशे चाळीस कोटीचा कॉन्ट्रॅक्ट काम करतायत, तुम्ही आमचं काय ते बघा, तुम्हाला काहीतरी द्यावं लागेल, ते काम करता येणार नाही. तो बोलला मी काम घेतलं तेव्हा दर वेगळे होते, आता महागाई वाढली आहे, मी तुम्हाला नाही पैसे देऊ शकत, काम बंद कर. त्यांनी काम बंद केली. पुऱ्या समुद्र किनारेपट्टीला एकशे एकवीस किलोमीटरची समुद्र किनारा आहे आपल्या जिल्ह्याला, त्या सगळ्या गावांना पाणी मिळणार होतं. स्वतःला पैसे पाहिजेत म्हणून ह्या पालकमंत्र्यांनी, या खासदारांनी पाण्याची लाईन बंद केली, पाण्याचं काम बंद केलं. अशा प्रवृत्तीचे आहे, अशा प्रवृत्तीचे. सांगा मला, मत देणार आहात का? सांगा. अजून सभा आहे, आता आरोंद्याला आहे, पोचेन की नाही माहित नाही. बोलावं असं वाटलं, तुम्ही ऐकत बसलेला शांत चित्ताने. परिस्थिती कठीण आहे, निवडणुकीनंतर परत येईन कडावरला, बोलेन तुमच्याशी. तुमची परिस्थिती कठीण आहे, व्यापाऱ्यांची आहे, उद्योजकांची आहे, सगळ्यांचीच आहे. मग ही परिस्थिती बदलावी अशी तुम्हाला वाटत नाही का? तुमची बाजू घेऊन भांडणाऱ्या त्या लोकसभेत एक चांगला जर तरुण गेला निलेश सारखा, त्याला अनुभव आहे पाच वर्ष, त्याची भाषणं त्यावेळची इंग्रजीत केलेली बघा, ऐक ऐका ती भाषणं. तो आता गेला, हे सगळ्या प्रश्नावर चिरफाड करेल सरकार समोर, अन्याय सहन करणार नाही. विचार करा तुम्ही काय करायचं ते.
कोणतंही काम न होता फक्त थापा मारण्यापलीकडे काही झालं नाही. आताही जाहिराती येत आहेत, आताही जाहिराती येत. विचार करा, त्या जाहिराती खऱ्या आहेत का नुसतं मत मत मिळवायला आणि निवडून येण्यापुरते असतात. आणि तुम्ही यावेळेला निर्धार कराल अशी माझी अपेक्षा आहे. मी जिथे जातोय तिथे पाठिंबाच पाठिंबा. काल देवबागला भरगच्च समाधान. आताही घोडगे म्हणा, दुसरी आई कडाव कडावल बघा किती गर्दी, लोक भेटतायत, पण उद्या शेवट पण राहिली पाहिजे. मध्ये काय होता कामा नये. गोव्याचे बॉर्डर आता उघडले जातील, गोव्याचा माल येईल निवडणुकीच्या अगोदर. कळलं तुम्हाला? एवढं लवकर कळलं? आणि मग काय होतं मला माहित नाही, कृपया करू नका, असं करू नका. क्षणिक आनंद पुढची पाच वर्ष अंधारात ठेवून जाईल. क्षणिक आनंद पुढच्या पाच वर्ष अंधारात ठेवून जाईल. मुलाबाळांचं भवितव्य घडायचं असेल, तुम्हाला सुखाचे दिवस जर यायचे असतील तर बंधू भगिनींनो, मातानो आणि माझ्या तरुण मित्रांनो, तुम्हाला माझं एकच सांगणं आहे, या निवडणुकीत तेवीस एप्रिल रोजी मतदान केंद्रावर जाल, एकच निर्धार निश्चय करा की यावेळेला काही झालं तरी आम्ही निलेश राणेलाच मतदान करणार, अन्य कोणाला मतदान करणार. आणि मतदान केंद्रावर जाल, तुमचे शेजारी पाजारी मित्र मंडळी नातेवाईक सगळ्यांना सांगा, बोल करून सांगा, भेटून सांगा, काही झालं तरी की या वेळेला शिवसेनेला किंवा दुसऱ्या उमेदवारांचा विचार करू नका. काँग्रेसचा तर उमेदवार डिपॉझिट वाचू नाही शकणार, त्याला डिपॉझिटच मिळणार, वाचणार, तर ते तर मत वाया घालू नका. या तर शिवसेनेचा खोटारडा, खोटं बोलणारा खासदार याचा तर मुळीच विचार करू नका, विनायक राऊतचा. आणि विचार करा, तेवीस तारखेला मतदान केंद्रावर जाल, निलेश राणेची निशाणी फ्रीज आहे, फ्रीज निशाणीच्या मधोमध जे बटन असेल तुमच्या पवित्र हाताने ते बटन दाबा आणि निलेश राणेला तुमची सेवा करण्याची संधी तुम्ही उपयुक्त करून द्याल अशी आशा व्यक्त करतो.